हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? किचन कुक लाईफस्टाईल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मुगाचा चिला. कसं बनवायचं ते बघणार आहेत आणि तेवढंच जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि भरभरून प्रोटीनसुद्धा असतं मुगामध्ये. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग घेतलेत. मूग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि मी पूर्ण रात्रभर भिजत ठेवलं होतं, नाहीतर तुम्ही 6 ते 7 तास तरी भिजत ठेवा. आणि इथे आज मी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर इथे शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे पण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार, तुम्हाला केवढी चटणी लागते त्याच्यानुसार. शेंगदाणे चांगलं खरपूस भाजून घेतले, ते आता काढून घेते मी. आमच्या खानदेशात अशी चटणी बनवतात. आणि इथे मी मिरच्या घेतले 3 ते 4 आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या 7 ते 8 आणि 1 चम्मच जिरं घेतलं आणि मूठभर कोथिंबीर घेतली आणि हे वाटण करून घेते. नंतर मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकले. शेंगदाण्यांना पण आपण बिना पाण्याने एकदा फिरवून घेणार आहे. तर बघा आता मी थोडंसं पाणी टाकणार आणि परत एकदा फिरवून घेणार मिक्सरमध्ये. पाणी जेवढं पाहिजे ना तेवढंच टाका, जसं लागेल तसं. तर बघा माझी चटणी वाटून झालेली आहे. इथे मी कढई ठेवली आणि इथे मी 2 पडी तेल घातलंय. तेल माझं गरम झालेलं आहे आणि फोडणीमध्ये टाकली मोहरी, अर्धा चम्मच जिरं टाकलं आणि थोडंसं कढीपत्ता. आणि आता आपण चटणी वाटून घेणार. मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकणार आहे. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. तुम्हाला चटणी कशी पातळ एकदम पाहिजे का थोडंसं घट्टसर पाहिजे, तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं आणि बघा असं उकडे आले चटणीला, म्हणजे आपली चटणी तयार झालेली आहे. आता इथे मी 4 मिरच्या घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतलेत 6 ते 7 आणि मुठभर कोथिंबीर आणि एकत्रच आपण मूग आणि मिरची लसूण सगळे एकत्र वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकलं, हे बघा असं वाटून घ्यायचंय, एकदम बारीक पण नाही करायचं. आता राहिलेले मूग पण मी सेम तसंच वाटून घेते.
हे पण काढून घेतलं मी आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय, चवीनुसार मीठ टाकलंय, अर्धा गल्लासपेक्षा कमी पाणी वापरलंय, चवीनुसार मीठ आणि हळद टाकली थोडीशी. चांगलं मिक्स करून घेते. आणि बघा एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्टसर पण नाही करायचं. आणि आता मी इथे तवा ठेवले आणि तव्यावरती थोडंसं तेल पसरून घेणार आहे, जेणेकरून आपला चिला चिटकायला नको. आणि याच्या अगोदर ना तेल लावण्याच्या अगोदर मी थोडंसं पाणी तिथे टाकून घेतलं होतं. आणि आता आपण चिला बनवायला घेतलं. 1 चम्मच घेतलंय, 1 किंवा 1.5 चम्मच, जेवढं तुम्हाला चिला मोठा किंवा मीडियम साईजचं करायचे तेवढं तुम्ही करू शकतात. ते टाकल्यावर 5 मिनिटांनी कडेकडेला तेल लावून घ्यायचं, टाकून घ्यायचं तेल आणि पलटी करायची, वरतून तेल लावून घ्यायचं. आणि मला 6 ते 7 मिनटं लागले एक चिल्ल्याला बनवायला. आणि मध्यमच गॅस ठेवायचे, मोठं नाही नको करा. हे बघा माझं चिल्ला तयार झालेला आहे. दुसरं पण मी सेम तसंच करून घेणार. चांगलं पसरून घ्यायचं. नंतर 3 ते 4 मिनिटांनी ना आपण तेल टाकून घ्यायचं कडेला. आणि मूग असो का डाळीचे कुठलीही काय असो, किती प्रोटीन भेटतं ना आपल्याला आणि पौष्टिकसुद्धा असतं आणि वेट लॉसला तर खूप फायदेशीर आहे हे चिला. तुम्ही याला लंचला खाऊ शकतात किंवा नाश्त्याला खाऊ शकतात किंवा डिनरलासुद्धा खाऊ शकतात. याच्याने ना वेट अजिबात वाढत नाही, आपलं वेट आहे ना मेंटेन असतं आणि लॉससुद्धा होतं, वेट कमीसुद्धा होतं आपलं. जर तुम्ही हे खाल्लं तर डिनरला किंवा लंचला नाश्त्याला खाऊ शकतात. आणि एवढं टेस्टी झालं होतं ना, नक्की फ्रेंड्स तुम्ही एकदा मुगाचा चिल्ला बनवून बघा, तुमचं वेट लॉस करायला पण, वेट कमी करायला पण मदत होणार. तर तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा की मुगाचा चिल्ला कसं झालं होतं. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेणेकरून आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या सगळ्यात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि मी रोज नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असते, तर ते व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपीचे व्हिडिओ बघत असता त्याबद्दल thank you so much. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ.